सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
अडसर ठरणाऱ्या पतीवर खुनी हल्ला, पत्नीसह प्रियकराला महाळुंगे एमआयडीसी पोलिसांनी ठोकल्या बेड्या. प्रेमात अडसर ठरणाऱ्या पतीला पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं डोक्यात लाटण्यानं जबर मारहाण करून गंभीर जखमी झालेल्या पतीचे पाय पत्नीनं धरून प्रियकरानं सुरीने पोटावर आणि गळ्यावर वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. पत्नी आणि तिच्या प्रियकरावर महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अजय कुमार सिंग, वयवर्ष अठ्ठावीस, सध्या राहणार सावरदरी, तालुका खेड. सुजित संतोष चौधरी यांची भाड्याची खोली, मूळ राहणार बरेना, बाणा नटवार, जिल्हा रोहतास, उत्तर प्रदेश यानं दिलेल्या फिर्यादीवरून सचिन कुमार उपेंद्र राजभर, वयवर्ष तेवीस, मुळगाव जतपुरा, थाना राजपूर, जिल्हा बक्सर याच्यासह एका महिलेवर गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार औद्योगिक वसाहतीमधील सावरदरी, तालुका खेड येथे फिर्यादी अजय कुमार सिंग हा आपल्या पत्नीसोबत राहत आहे. फिर्यादीची पत्नी आणि आरोपी सचिन कुमार राजभर यांचं प्रेम प्रकरण असल्यानं प्रेमात अडसर ठरणाऱ्या पतीला दिनांक सतरा रोजी रात्री साडेबारा वाजताच्या सुमारास दोघांनी मिळून संगनमत करत अजय सिंग यास जीवे मारण्याच्या उद्देशानं दोघांनी हातानं मारहाण करत लाटण्यानं डोक्यात मारून गंभीर जखमी केलं. तुमको जान से मार देंगे असं बोलून पत्नीनं आपल्या पतीचे दोन्ही पाय धरून सचिन राजभर यानं त्याच्या हातातील सुरीनं फिर्यादीच्या पोटावर, हातावर, पाठीवर वार करत गळ्यावर सुरीनं वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे.